आज आपल्यासोबत आहेत चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण. दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार युवराजजी.
बऱ्याच ठिकाणी आम्हाला रस्त्याची विकास कामं चालू दिसली, तर ही सगळी कामं ह्या 5 वर्षात करणं कसं शक्य झालं?
नाही, खरं तर ही सगळी कामं 5 वर्षात नाही झाली. ही सगळी कामं मी ही सत्तेतल्या 2.5 वर्षात करू शकलो. 90% कामं माझे असे आहेत की जे अगदी प्रायव्हेट एखाद्या कामाला लाजवतील अशा पद्धतीची कामं आहे. सरकारी कामं म्हटले की लोकांचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आज प्रशासकीय इमारत ही अगदी जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा अशी सुसज्ज अशी पद्धतीने करतोय. नुसतं बोलून, नुसतं नारळ फोडून, उद्घाटन करून मी आज 1000 कोटीचे कामं चालू असतील, तुरळक 2-5% कामांची उद्घाटन गावकऱ्यांच्या मागणीवरून केली, परंतु लोकार्पणावर जास्त भर मी देतोय. मला मतदारसंघातली विकास कामांची फाईल घेऊन फिरायला अगदी डेस्क ऑफिसरच्या टेबलावर 1 तास थांबायची वेळ आली तरी मी थांबतो. मला विश्वास आहे ज्या दिवशी जिल्हे महाराष्ट्रात वाढतील त्या दिवशी चाळीसगाव तालुका हा जिल्हा झालेला असेल.
नमस्कार, मी युवराज चव्हाण. आज आपल्यासोबत आहेत चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात तालुक्यातील केलेली विकास कामं आणि भविष्यातील रोडमॅप. दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार युवराजजी.
आम्ही आज शहरात आलो. आपल्या घरी येण्या अगोदर शहरात फेरफटका मारला. बऱ्याच ठिकाणी आम्हाला रस्त्याची विकास कामं चालू दिसली, तर ही सगळी कामं ह्या 5 वर्षात करणं कसं शक्य झालं?
नाही, खरं तर ही सगळी कामं 5 वर्षात नाही झाली. ही सगळी कामं मी ही सत्तेतल्या 2.5 वर्षात करू शकलो. पहिली 2 वर्ष कोविड आणि मी विरोधी पक्षाचा आमदार, त्यातही वाया गेली. शहरात रस्त्यांच्या संदर्भात थोडीफार प्रमाणात आजही नाराजी असू शकते. म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की आज 3 वाजता बैठक आहे, आता वाजले तुमचे 12:22 13 तारखेचे. आज 86 कोटीच्या प्रस्तावाला मला शासन मंजुरी देईल. अंतिम टप्प्यात ती स्टेट लेव्हल कमिटीची एक बैठक आहे आणि 100 कोटीचे इतर असे दुसरे रस्ते, हे रस्ते झाल्यानंतर शहरातल्या रस्त्यांचा प्रश्न मी सोडू शकतोय. ह्या 2 वर्षाच्या कार्यकाळात बघा, एक साधारणतः एखाद्या आमदाराने काम करायचं म्हटलं तर एका टर्ममध्ये कुठलंच काम पूर्णपणे उभं करताना होत नाही, असा एक पारंपरिक सगळ्यांचा अनुभव होता. पण आता प्रशासकीय इमारत बघा, मी या महिन्याभरात तिचं लोकार्पण करतोय. एक्साईजची आमचे कार्यालय ते लोकार्पण आम्ही करतोय. या शहरात एक नाट्यगृह व्हावं अशी अनेक दिवसापासून मागणी होती, ते नाट्यगृह ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आम्ही संपवतोय. पंचायत समितीचं कार्यालय ते सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत संपवतोय. मी ठेकेदारांना एकदम स्पष्ट सूचना दिल्या आहेत. माझी शासकीय कामांची क्वालिटी जर तुम्ही पाहिली, 90% कामं माझे असे आहेत की जे अगदी प्रायव्हेट एखाद्या कामाला लाजवतील अशा पद्धतीची कामं आहे.
सरकारी कामं म्हटले की लोकांचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आज प्रशासकीय इमारत ही अगदी जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा अशी सुसज्ज अशी पद्धतीने करतोय. प्रत्येक फ्लोअरवर पाण्याची व्यवस्था, प्रत्येक फ्लोअरवर टॉयलेट्स, बाथरूम. आमच्या जुन्या तहसील कचेरीत गेलं तर तिथं साधे टॉयलेट्स महिलांसाठी नसायचे, पुरुषांसाठी नसायचे. आणि ही अनेक वर्षापासून मी अगदी एकदा 12वीला असताना माझं सर्टिफिकेट घेण्यासाठी गेलो, 3 तास थांबावं लागलं. तर त्या युरिनल्स मध्ये गेल्यावर पाहिलं की बाबा हे अवस्था कधीतरी बदलली पाहिजे. आणि सुदैवाने मी आमदार झालो, जनतेने आशीर्वाद दिले. नुसतं बोलून, नुसतं नारळ फोडून, उद्घाटन करून मी आज 1000 कोटीचे कामं चालू असतील, तुरळक 2-5% कामांची उद्घाटनं गावकऱ्यांच्या मागणीवरून केली, परंतु लोकार्पणावर जास्त भर मी देतोय. मी महिन्यात 2 महिन्यात कमीत कमी आता 150 कोटी रुपयाची कामं, 200 कोटीची कामं लोकार्पण करणार आहोत.
याच्यावरून कळालं की तुमचा कामाचा धडाका जोरात आहे. त्याचाच प्रत्यय असा आला की नुकतंच तुम्ही चाळीसगाव तालुक्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर केलं. आता जुनं RTO office आपलं जळगावला, इथून 100 किलोमीटरचा पल्ला, आणि आता तुम्ही मंजूर करून आणलेल्या ऑफिसमुळे 2 तासाचा रस्ताही वाचतोय आणि लोकांना सगळी कामं इथेच होत आहेत. तर हे ऑफिस मंजूर करून आणण्यामागं किती अवघड होतं?
बघा, मी तुम्हाला सांगतो की उपप्रादेशिक कार्यालय शासनाचं एक धोरण होतं. एक 8 वर्षापूर्वी शासनाने एक GR निर्गमित केला होता, जिल्ह्याच्याच ठिकाणी आता उपप्रादेशिक कार्यालय सरकारने द्यावी. त्यामुळे माझ्या माहितीनुसार इचलकरंजीचा एक GR सोडला, त्या 12 वर्षामध्ये एकच कार्यालय झालं होतं. आणि मी ती फाईल ज्यावेळेस दिली, म्हणजे इथं जोही आमदाराला प्रत्येक तालुक्यातल्या आमदाराने, म्हणजे 288 मतदारसंघांपैकी जवळजवळ 200 आमदारांचे पत्र आहेत की उपप्रादेशिक कार्यालय मला मिळावं, परंतु ते कोणालाही मिळत नव्हतं. मी त्या फाईलचा पाठपुरावा केला, ती फाईल माझी एकदा नाकारण्यात आली, पुन्हा ती फाईल मी रिवाईव्ह करून तिला परत पुन्हा ती सचिवांमार्फत पुन्हा मुख्यमंत्र्यांकडे पाठवली, देवेंद्रजींना विनंती केली आणि विशेष बाब म्हणून पूर्व उदाहरण लागू होणार नाही म्हणून मला शासनाने मंजूर केलं. मी हे करत असताना ज्या दिवसापर्यंत तो GR मिळून NIC ला जोपर्यंत आम्ही जात नाही दिल्लीच्या पोर्टलला, तोपर्यंत मी त्याचा गाजावाजाही केला नाही. मुख्यमंत्र्यांनी आदेश केले की याला मंजुरी द्यायचं, तोपर्यंत गाजावाजा न करता ज्या दिवशी ते प्रत्यक्ष कृतीत आणलं त्याच दिवशी सांगितलं. आणि मी तुम्हाला सांगतो की शासन GR निघाल्यानंतर रजिस्ट्रेशन हा कालावधी कमीत कमी 3 महिन्याचा प्रत्येक ठिकाणी असतो. मी 15 दिवसात रजिस्ट्रेशन चालू करू शकलो. म्हणजे हे मी सांगतो म्हणून नाही, कुठल्याही परिवहन कार्यालयाचं रजिस्ट्रेशन 3 ते 6 महिने लागतात चालू व्हायला. मी 15 दिवसात केलं. स्वतः कमिशनरकडे जाऊन बसलो, सचिवांकडे गेलो. मला मतदारसंघातली विकास कामांची फाईल घेऊन फिरायला अगदी डेस्क ऑफिसरच्या टेबलावर 1 तास थांबायची वेळ आली तरी मी थांबतो. अगदी कालचंच उदाहरण तुम्हाला सांगतो. माझ्या एका फाईलसाठी मी रजिस्ट्री, माझी ती फाईल ट्रॅक करण्यासाठी ऑनलाईन ट्रॅक दिसत होती रजिस्ट्रीला आहे, तर मी तिथं जाऊन एका छोट्या डेस्क ऑफिसर शिपायाकडे अर्धा तास वेळ दिला. ती फाईल मी स्वतः घेऊन मंत्र्यांकडे घेऊन गेलो की बाबा हिची तुम्हाला साईन करायची. सांगण्याचं की मला बोलबच्चन राजकीय लोक आमच्याकडे असा अनुभव खूप आला. इतक्या मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या, गणित नगरी, अनेक घोषणा लोकांनी ऐकल्या, त्यांचे सगळं मुगजासारखं ते आभासी चित्र तयार करण्यात आलं. त्याच्यामुळे मी घोषणांपेक्षा कृतीवर जास्त भर देतो. आणि या 2.5 वर्षात माझा दावा आहे, आकडेवारीसह कामांसह जेवढी कामं मी या मतदारसंघात करू शकलो तेवढी कामं मला नाही वाटत की मागच्या कार्यक्रम एखाद्या लोकप्रतिनिधी केली असतील. त्यांनी आकडेवारी सांगावी. आकडेवारीचं एकदम सुस्पष्टता आहे. माझी कुठलीही आकडेवारी अशी फेकंपा खोटी नसते. जी आकडेवारी सांगितली ती आकडेवारी वस्तुस्थितीला धरूनच मी कायम सांगतो. त्याच्यामुळे एवढ्या कमी काळात या सरकारच्या माध्यमातून परिवहन कार्यालय जे चालू झालं, आत्ताच जवळजवळ 2 ते 2.5 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू आम्हाला आलाय. पुढच्याच या 6 महिन्याच्या आत 32 कोटी रुपयाची प्रशासकीय इमारत पुन्हा परिवहन कार्यालयासाठी मंजूर करतोय. तिचं TS मी घेऊन घेतलंय.
अरे बाप, म्हणजे कमीत कमी वेळेत लवकरात लवकर चांगली कामं होण्यात तुमचा हा एक प्रयत्न असतो. त्यालाच धरून एक प्रश्न आहे की ग्रामीण भागात सिंचनासाठी काय काम?
मी लहानपणापासून ऐकतोय शेतकऱ्यांना बांधावर पाणी दिलं पाहिजे. काम करताना जोही आमदार होतो तो मोठमोठ्या घोषणा करतो, नार पान गिरणा माय, आमची गिरणा आई आहे, मन्याड होताना काहीच दिसत नव्हतं. पहिल्यांदा मी गिरण्याचं पाणी मन्याडमध्ये आणण्याचा सर्वे पूर्ण करतोय. त्याच्यानंतर त्याला मंजुरी घेण्यासाठी मला देवेंद्रजींनी सर्व अधिकाऱ्यांच्या बैठकीत इन प्रिन्सिपल येस सांगितलं. 100-150 करोड रुपये लागतील तर तुला आम्ही ते गिरणीचं पाणी मन्याडमध्ये उतरण्याची परवानगी देतो. त्याच्या सगळ्या मंजुरींना सुरुवात झाली. यासोबत वरखेडे लोंढ्याच्या प्रकल्पाची 22 गावांना फायदा होईल अशी PDNची 500 कोटीची योजना चालू झाली. तिचं मी अजून साधं उद्घाटनही केलं नाही. आत्ता साईडवर पाणी पाईप यायला सुरुवात झाली आहे. 1.5 वर्षाच्या आत मी पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कने 22 गावांना शेतीमध्ये पाणी पुरवतोय. यासोबत आमचे जेवढे कॅनल्स होते 65 किलोमीटरचे कॅनल्स की ज्यांची गळतीने एवढे लिकेजेस व्हायचे की टेलला पाणी जायचं नाही, त्याच्या सगळ्या मंजुरी करून त्याची आता वर्क ऑर्डर करतोय. महिन्याभरात काम सुरू करतोय. कमीत कमी या चाळीसगाव तालुक्यातलं 32 ते 35% क्षेत्र पहिल्या टप्प्यात ते मी आता ओलिताखाली आणतोय, पूर्ण प्लॅनिंगने आणतोय. नियोजन आम्ही पूर्ण त्याचं रोडमॅप तयार केलं आहे आणि सर्व एजन्सीतला कॉर्डिनेट करून की या चाळीसगाव तालुक्यातले काही छोटे छोटे नदीजवळ प्रकल्प होते, आमचे एक दोन ठिकाणचे जे छोटे छोटे इश्यू होते ते आता अंतिम टप्प्यात आणून सुप्रमाचा एक विषय होता, ती सुप्रमा आम्ही आता प्रदान करण्यासाठी कालही त्यासाठी गेलो. 42-44 कोटीची एक सुप्रमा आहे, अशा सुप्रमा देऊन या चाळीसगाव तालुक्याला जास्तीत जास्त ओलिताखाली आणतोय. यासोबत एक केंद्राची एक सरोवर योजना होती की ज्यामध्ये महाराष्ट्रातनं फक्त 5-6 तालुक्यांनी प्रमा घेतल्यात. त्यामध्ये मी आतापर्यंत 10 कोटी रुपयाच्या प्रमा पहिल्यांदा, की ज्या योजनेचं नावही कदाचित कोणाला माहिती नसेल, अशा योजनांमध्ये 1-1 2-2 कोटीचे तलाव पहिल्या टप्प्यात आम्ही चालू करतोय. दुसऱ्या टप्प्यात अजून आम्ही त्यात 25 करोड रुपये घ्यायचं. अशा पद्धतीने पाण्यावर शाश्वत काम करायचंय. शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी जाण्यासाठी याला काही काळ लागणार आहे. हे काही अशी जादूची कांडी नाही की आमदारांनी काही हात फिरवून होईल, परंतु याला वेळ जाऊ द्यावा लागणार आहे आणि तो कमीत कमी वेळेत कसं करता येईल याचं मी नियोजनबद्ध कार्यक्रम आखलाय.
पाण्याबरोबरच आरोग्यही महत्वाचं आहे. तर आरोग्यासाठी या काळात काही निधी उपलब्ध झालाय का?
बघा, मागील कार्यकाळामध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं होतं. मी ते रुग्णालय कोविडमध्ये पूर्ण केलं, एवढ्या कमी काळात पूर्ण केलं, त्याला निधी देखील आणला, ते पूर्ण केलं. आणि या तालुक्याला आरोग्याच्या सुविधेच्या संदर्भात 4 जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर असलेला हा तालुका आहे. बाजूला औरंगाबाद तालुका लागतो, नाशिक, धुळे, मालेगाव आणि जळगाव. आणि मी अगदी म्हटलं तर आम्हाला 60 किलोमीटरच्या आत कुठलीही वैद्यकीय व्यवस्था जवळजवळ नाही. कमीत कमी धुळ्याला जायचं म्हटलं तर आमचा अगदी या टोक्याच्या माणसाला 70 किलोमीटर जावं लागतं. काही गावांना खूप मोठ्या प्रमाणात हे होतं. उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात अशीच परिस्थिती होती. अनेकदा गाजावाजा झाला, घोषणा झाल्या, उपजिल्हा रुग्णालय मंजूर करायचं. शासनाचं एक धोरण आहे, 3 तालुके मिळून एक जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय द्यावं. मुळात जळगाव जिल्ह्यामध्ये या 7 उपजिल्हा रुग्णालय होऊन गेले असल्यामुळे ती फाईल नाकारण्यात आली होती. पुन्हा ती फाईल मी हातात घेतली. 100 बेड उपजिल्हा रुग्णालय विशेष बाब म्हणून ते पुन्हा मंजूर करून आणलं. मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा सगळ्या मंत्र्यांकडे गेलो, सचिवांना सांगितलं की मला हे गरजेचं आहे. नियमात उपजिल्हा रुग्णालय बसत नसताना मी 100 बेडेड उपजिल्हा रुग्णालय केलंय, त्याचा आता जागा हस्तांतरित करतोय आणि पुन्हा 40 कोटी रुपयाचं उपजिल्हा रुग्णालय बांधायला सुरुवात करतोय. म्हणजे बघा, ही जी कामं आहे हे बोलून होणार नसतं. एवढ्या कमी काळात म्हणजे 2-2.5 वर्षाच्या काळात आरोग्य सेवेवर उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज असं, ज्यामध्ये स्टाफ राहील, गोरगरीब लोकांची तिथे सेवा करता येईल, अशा पद्धतीचं उपजिल्हा रुग्णालय मी ह्या 1.5 वर्षाच्या आत उभं करतोय. त्याची सुरुवात मी ह्या 3 महिन्यात 4 महिन्यात करेन.
क्या बात. आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी निधी तर लागणार. तुम्ही मध्ये एक वक्तव्य केलं होतं की चाळीसगावच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी आपण उपलब्ध करू, कारण तिजोरीच्या चाव्या ह्या आपल्याकडे. तर हे कसं शक्य आहे?
बघा, त्या शब्दाचा विपर्यास काही करण्यात अर्थ नाही. मी या अर्थाने बोललो, सरकार आपलं आहे. गिरीश महाजन साहेब सारखा एक दमदार नेता या जिल्ह्यात आहे, पालकमंत्री इथले आहेत आणि देवेंद्रजी आणि मुख्यमंत्री या दोघांना मी एखाद्या विकासाचं काम सांगितलं आणि झालं नाही असं मला सांगण्यासाठी सुद्धा म्हणजे सांगता येणार नाही. मी त्यांना जी कामं सांगितली जास्तीत जास्त कामं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एखाद 2-3 कामं बाकी असतील तीही ती आता पूर्ण करतील. तिजोरीच्या चाबी या अर्थाने बोललो की सरकार ज्याचं असतं त्याच्याकडे तिजोरी चाब्या असतात आणि सरकारचा मी घटक आहे, त्याच्यामुळे जेव्हा लागले तेव्हा मी निधी घेतो.
हा,
आणि ते एक पैसे निधी बघा, नुसते पत्र देऊन निधी येत नसतात,
बरोबर
त्याची एक प्रशासकीय बाबी देखील समजल्या पाहिजेत.
बरोबर
माझ्याकडे माझ्या आमदार कार्यालयात 35 लोकांचा स्टाफ काम करतो.
बरोबर.
इस्टिमेट ड्रॉइंग बनवण्यापासून त्याचे 3D पासून त्याचे सर्वच कागदपत्र आम्ही स्वतः लक्ष घालतो, स्वतः अंडर सुपरविजन आम्ही ठेवतो. माझ्याकडे टेक्निकल माणसांचा स्टाफ आहे, त्याच्यामुळे ती कागदपत्रांची पूर्तता माझ्याकडे मुंबईपासून तर इथे चाळीसगावात अगदी सुसज्ज असे कार्यालय आहे की ज्यामध्ये आम्ही सर्व कागदपत्रांचा निपटारा लवकरात लवकर करतो. मी त्या अर्थाने बोललो की बाबा हे सगळं लवकर करून मी तिजोरीच्या चाब्यांमधून पैसे आणेल. आता काही लोकांनी विपर्यास केला आणि मी तुम्हाला सांगतो बघा, मतदारसंघासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे. सुरतेला जाऊन लुटून राज्य चालवायची तयारी असलेल्या राजाचा मी मावळा आहे. माझ्या मतदारसंघासाठी मी जास्तीत जास्त पैसे आणले, याला मी कोणी काय अर्थ काढावा हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी माझ्या जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतोय. 133 करोड रुपये आपण दुष्काळामध्ये बसवला, 133 करोड रुपये खात्यात जमा झाले. 2021 ला आमच्याकडे महापूर आला होता. त्याच वेळेस ठाकरे सरकारांना मी 4दा 5दा विनंती केली, पत्र पाठवली, ते प्रत्यक्ष भेटलेच नाही. ते पैसे मी आत्ता जमा केले खात्यामध्ये. 21चे पैसे लोकांना वाटतही नव्हते पैसे मिळतील, ते पैसे आम्ही आणले. बघा, ही मोठी कामं अशी उगीच होत नसतात, त्यासाठी झिजावं लागतं. मी तासन तास, माझा एक रेकॉर्ड आहे, मंत्रालयात जर 11 वाजता गेलो तर संध्याकाळी 6:30-7 मी बाहेर निघतो.
अरे बाप,
7 घंटे मंत्रालयात माझ्यासोबत फिरणारे सुद्धा थकून जातात.
आपलं काम व्हायलाच हवं.
मी काम झाल्याशिवाय त्या दिवसाचं ते जे टार्गेट असतं ते पूर्ण करतो, नाही झालं तर पुढच्या वेळेस पुन्हा जातो. हे एवढा प्रचंड वेळ दिल्यामुळे अगदी मंत्रालय बंद करणारा माणूस सुद्धा बऱ्याचदा विचार करत असेल की हा शेवटचा थांबणारा माणूस एवढा वेळ का थांबतो. हे मतदारसंघात जी कामं उभी राहत आहे ही याचमुळे उभी राहिली. मी प्रचंड वेळ दिला, त्यामागे लोकांचा माझ्यावरचा विश्वास होता आणि तो विश्वास सार्थ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून माझा तो प्रयत्न राहील.
दादा, जसं आता आपण शिवरायांचं नाव घेतलं, अख्ख्या महाराष्ट्राचे नसून हिंदुस्थानाचे दैवत आहेत ते. तर त्याच संदर्भात आपण 6 जूनला दरवर्षी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आपल्या चाळीसगावातून मोठमोठ्या बसेस मोठ्या संख्येने घेऊन जातात आणि आता नुकतीच आषाढीची वारी येते, त्यात पण आपण स्वखर्चातून ही सगळी सेवा करतात. तर हे सगळं सेवा करण्याचा विचार मनात कधी आला?
बघा, लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज की आपसूक तोंडात जय यायचं.
जय.
आणि मी आज माझ्या घराला नाव शिवनेरी दिलं. माझ्या घराच्या बाहेर अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडाची प्रतिकृती मी ठेवली आहे.
रायगडाची प्रतिकृती
मी त्या विचारांचा पाईक होण्याचा, महाराजांचा त्यांनी जे मनभर विचार आचरणात आणले त्याचा कणभर तरी आदर्श घ्यावा यातून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयाच्या संदर्भाने आजची तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कळावं, रायगडाच्या पायथ्याशी गेल्यानंतर त्या किल्ल्याकडे एकदा उंच पाहिल्यानंतर हा किल्ला कसा बनवला गेला असेल, त्यावेळेस JCB, police, कप्पी म्हणजे कुठलीही हायड्रॉलिक्स, कुठलीही यंत्रणा नसताना की आपण साधं चढू शकत नाही एक माणूस, अशा पद्धतीत हा किल्ला उभा राहिला.
नसतं, काहीच नसतं.
तो कशा पद्धतीने उभा राहिला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांविषयीचं धोरण असेल, महिलांविषयीचं धोरण असेल, आपल्या शिपायांविषयीचं धोरण असेल, सहकाऱ्यांविषयीचं धोरण असेल, त्या रायगडाला गेल्यानंतर निर्व्यसनी एक कीर्तिवंत नीतिवंत पिढी घडावी. मी आमदार होण्याच्या अगोदर चालू केली. माझ्यावर काही आरोपही झाले की आमदार होण्यासाठी हे चालू केलं, हे पुढे चालणार नाही. 300 तरुणांनी चालू केलेली रायगड वारी, आकडा तुम्ही लक्षात घ्या. मी कधी 300 तरुण म्हटले त्यावेळेस 300 तरुण होते, माझ्याकडे ती आजही यादी आहे. यावेळेस मी 3000 तरुण नेले, तर 3000 तरुण लोक लेता हजारांना सांगतात 3000.
हो,
माझं काम असं नाही. मी जर 2900 असेल तर 2900चाच आकडा सांगतो.
अरे
3000 तरुणांना इथपर्यंत आम्ही नेलं. अगदी त्या तरुणांना, तिथं काही तरुणांनी निश्चय केला की आम्ही आता व्यसनापासून मुक्त राहू. काहींनी व्यसन सोडली, काहींनी भविष्यात आम्ही व्यसन करणार नाही. आणि रायगडच्या तरुणांना मी त्यांना एक विश्वास दिला, मी आमदार नाही, तुमचा मोठा भाऊ आहे, आपल्याला हा तालुका बदलवायचा आहे, आपल्या ह्या तालुक्यातली पिढी निर्व्यसनी करायची आहे, विकासासोबत एक मन सदृढ करायची आहे, एक ताकदीचे तरुण तयार करायचे आहेत, एक विचाराची पिढी घडवायची आहे. आणि ही पिढी घडवण्यासाठी मला एकट्याला शक्य नाही. माझे हे तरुण भावंड, तरुण मित्र माझ्यासोबत आले पाहिजे, सहकारी आले पाहिजे. आणि हे रायगडाला गेल्यानंतर त्या विचारातून ती पिढी घडेल. मी कोविडचा एक काळ सोडला तर 4 वर्षापासून ही चौथ्यांदा ही वारी केली.
वारी हो.
मी पदावर असेल किंवा नसेल, बघा जन्माला आलेला माणूस हा काही आयुष्यभर राजयोग घेऊन येतो. मी काहीतरी माझे आमदार काहीतरी होणार आहे, परंतु मी ठरवलंय रायगडची वारी आणि पंढरपूरची वारी ही माझ्या आयुष्यातली 2 असे स्थळं आहेत, माझे असे शक्तिबळ आहेत की रायगड हे माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी माझ्यासाठी आदर्श आहेत आणि पंढरपूरची वारी अगदी मी 3 वर्षाचा असताना आई वडिलांसोबत त्यांच्या खांद्यावर त्यांनी मला वारीला नेलंय. आज माझ्या मतदारसंघातला हजारो आई वडिलांना मी वारीला नेतोय, याचा मला मनापासून आनंद आहे. तर तोच दृष्टिकोन की त्या विठुरायाच्या चरणी जाऊन आपली सुख दुःख शेतकरी बांधव माझे तालुक्यातील लोक सांगतात आणि त्या विठुरायाच्या चरणी माथा ठेवल्यानंतर कुठेतरी एक आत्मिक समाधान असतं.
वारकरी, धारकरी, माळकरी या सगळ्या लोकांना या वारीमध्ये नेऊन त्या वारीचा आनंद देऊन, काही लोक तिथं देखील आम्ही माळकरी बनवतो, एक त्यांच्या पुढे या विठुरायाचं दर्शन घडावं हा त्या मागचा उद्देश. ही रायगडची वारी हाच उद्देश होता की या तरुणांना आपली पुढची पिढी घडावी, त्या पिढी घडवण्याच्या दृष्टिकोनातून तो माझा एक प्रयत्न आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, येणाऱ्या भविष्यात चाळीसगावच्या विकासासाठी कुठल्या मुद्द्यांना तुम्ही प्राथमिक प्राधान्य देणार?
बघा, पुढाऱ्यांचा स्वभाव असतो चाटा मारणं, खोटं बोलणं, वेळ काढणं. इलेक्शन जवळ आले की मोठमोठ्या घोषणा करणं. आजही माझ्याकडे 10 लोक येऊ द्या, मी 3 लोकांना सांगतो तुझं काम होणार नाही, ते सांगायचे माझ्यात धमक. जे होत नाही ते मी नाही सांगतो आणि जे मी सांगतो ते करूनच दाखवतो. बघा, मी गिरणेचं पाणी 100% मराठमध्ये आणलं, काही करून ती जबाबदारी माझी. मी तो सर्वे केलाय, त्याची एस्टिमेट तयार करायला चालू केलं, मी त्या एजन्सी सगळ्या प्रायव्हेट रिक्रूट केल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी पाण्यावर प्रचंड काम करायचं आहे. कमीत कमी 1-1 कोटी रुपयाचे 25 आम्ही तलाव बांधायचं ठरवलंय, त्यातल्या प्रमा झाल्या आहेत, पुढच्या टप्प्यात काही होतील, आता ह्या टप्प्यात काय करतोय. तरुणांसाठी एक रोजगाराचा प्रश्न या तालुक्यात सुटलेला नाहीये, त्या संदर्भात माझ्या 2-3 उद्योजकांशी बैठका झाल्या, तो एक माझा प्रयत्न चाललाय. अजून त्याला कुठलीही तत्वता मान्यता मिळाली नाही, ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी सांगेल, नाही तर हा व्हिडिओ पाहून परत विधानसभेला लोक सांगतील की पहा आमदारांनी आश्वासन दिलंय, मी अजून आश्वासन दिलेलं नाही. गरिबांसाठीची घरं मी एक सांगितली होती. मी 23 ऑगस्ट 2019ला आश्वासन दिलं होतं की आपण या गावात सर्वसामान्यांना परवडणारी घरं देणार. आज माझ्या घरांचं काम 70% पूर्ण झाले. वर्षभरात लोकांचं ते स्वप्न आपण पूर्ण करायचं ठरवलंय. या शहराला भविष्यात शासन स्तरावर 7 ते 8 जिल्हे वाढवायचं चाललंय. जेव्हा जिल्हे वाढतील 5-7 वर्षानंतर, जेव्हा ती पॉलिसी येईल त्यावेळेस चाळीसगाव तालुका हा जिल्हा असेल. तो कसा असेल? जिल्हा करताना क्रायटेरिया आहे. ॲडिशनल SP म्हणजे अप्पर जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय आहे का, परिवहन कार्यालय आहे का, उपजिल्हा रुग्णालय आहे का, तिथे शासकीय काय काय कृषी भवन आहे का, या सगळ्या क्रायटेरिया ज्या आहेत 22 क्रायटेरियांमध्ये आता मी 15 क्रायटेरियामध्ये बसतोय.
आहे का? हा, आतापासूनच सुरुवात.
लोकसंख्येचं असेल, आजूबाजू क्षेत्र असेल, अजून 7 क्रायटेरियांमध्ये 2-3 क्रायटेरिया मी पूर्ण करेल. आणि मला विश्वास आहे की हा चाळीसगाव तालुका ज्या दिवशी जिल्हे महाराष्ट्रात वाढतील त्या दिवशी चाळीसगाव तालुका हा जिल्हा झालेला असेल. पण तो असा एका दिवसात होणार नाही, त्याच्यासाठी ही पायाभरणी आता चालू केली आहे.
तुमचा जो
आता आपण न्यायालयाची इमारत इथं जिल्हा न्यायालयाला संदर्भात जो होता विषय, आपण मागच्या इथं न्यायालयाची इमारत उभी केली. आता 12 एकर त्याच्यासाठी लँड ॲक्विशनची मागणी झाली आहे. आपण तिथे एक मोठं न्यायालय उभं करतोय. म्हणजे जिल्ह्याला असलेल्या सुविधा त्या चाळीसगावला आणावं लागतील आणि जेव्हा ते जिल्हे होतील ते ह्या क्रायटेरियामध्ये बसल्यानंतर हा आपसूक पुन्हा सांगतो, मी नसलो आमदार तेव्हाही हा जिल्हा जर झाला तर त्यावेळेस हा जिल्हा होत असताना या सगळ्या गोष्टी आज करून ठेवतोय तेव्हा तो जिल्हा होणार.
निश्चित तुमचा रोडमॅप तयार नसून त्याचं कामही चालू आहे. दादा, तुमच्या एवढ्या वेगळं कामकाजात तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
तुम्ही इथपर्यंत आलात म्हणून मी आपला आभारी. आपण आपलं काम असं चालू ठेवावं. धन्यवाद.